वाटण्याचे कारण म्हणजे ही ट्रिप मी करत आहे सोलो, एकटा, आणि माझ्याकडे काही नाही आहे. म्हणजे काही नाही म्हणजे बॅकअप प्लॅन माझ्याकडे काही नाही आहे, बॅकअपला कोण नाही आहे. आणि लोकेशन तर असलं डेंजर आहे, काय बोलायचं काम नाही. त्यात हे हेल्मेट आता कंटिन्यू आपल्या हातात असणार आहे. हेल्मेट आता आपण हातात घेऊन मगच जायला लागणार आहे आपल्याला, कारण का हे ठेवायला कुठेच जागा नाही आहे इथं. आणि बॅगमध्ये जर बॅग फुल्ली फुल्ली लोड आहे, फुल्ल पॅक आहे. त्यामध्ये आहे एक जर्किन, पाणी बॉटल आणि थोडंसं पेरू खायला. कोणीकडून जायचं आहे रस्ता, रोड काय मला काहीच कळेना.
Fire went out, lights went down. When you feel lost in your shadow, don't feel alone. Scream so loud, we are living in this cruel world. Broken but strong, gotta move on. You're not a bakery.
हे बघा लोकेशन.
Equip my soul, find the real gold.
कसं वाटतंय तुम्हाला?
What I started.
कसलं डेंजर लोकेशन आहे बघा. आणि ह्या लोकेशनवर मी सोलो आलोय, एकटाच आलोय. तर माझ्या मित्राला फोन लावून विचारूया इथून आता कुठे जायचं आहे.
तुम्ही ज्या नंबरशी संपर्क करू इच्छिता तो सध्या स्विच ऑफ आहे.
तर मी माझ्या मित्राला विचारलं, तो म्हणतो लोकेशन हेच आहे, इथूनच वर जायला लागणार आहे आपल्याला. तर चॅलेंजिंग गोष्ट म्हणजे हा आपण आता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ही राईड आपण सोलो, म्हणजे हा ट्रॅक आपण सोलो करत आहे. तर चला तर मग बघूया सोलो ट्रॅक केल्यानंतर काय काय आपल्यासमोर गोष्टी घडतात, काय काय होतात. फाटत तर खूप आहे. चला जाऊया. आता इथून तीन रोड आहेत, कोणत्या रोडने जाऊया आपण? इकडच्या रोडने जाऊया. हे एक रोड आहे, इकडून एक रोड आहे, हा एक रोड आहे. चला तर मग ट्रॅक सुरू तर झालाय आपला. थोडंसं चॅलेंजिंग तर वाटत आहे. चला, चॅलेंज आहे तर कंटेंट आहे.
आई घातली. झाला माझ्यासोबत कांड. भावांनो, आता चावलेला आहे मला मधमाशी. भयानक ठणका मारत आहे असं कानाला. आई गे. कानाला असं भयानक ठणका मारत आहे. मधमाशी चावलेली आहे मला आता. हे बघा लोकेशन. आई गे. मेन डोंगर आहे, हे दोन मेन डोंगर आहेत. इकडे एक आहे, इकडे एक आहे. तिथं कोणी तर आहे, ट्रॅकिंगला आले मला दिसत आहे. कोणतर थांबले आहे. तुम्हाला दिसेल का नाही, थांबा दाखवतो मला. हां, हो का ते माणूस. तिथं तर मला हे सोलोच दिसत आहे त्यांनी पण.